जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अजूनही 14 लाख शेतकरी असे आहेत की त्यांना 500 कोटी रुपये अग्रिमचे वाटप करण्याचे बाकी आहेत. मित्रांनो, यामध्ये सर्वाधिक जे शेतकरी आहेत तर कोणत्या जिल्ह्याचे सर्वाधिक शेतकरी अग्रिमपासून वंचित राहिलेले आहेत आणि त्यानंतर कोणत्या, तर आतापर्यंत कोणत्या कंपनीने किती रक्कम वाटप म्हणजे शिल्लक राहिलेली वाटप आहे याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दिवाळीपूर्वीच शेतकरी बांधवांना अग्रिमची रक्कम बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार होती, परंतु अद्यापही दिवाळी होऊन महिना झालेला आहे तरीही शेतकरी बांधवांना अग्रिम पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यावर जमा झालेली नाही. 90% असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना अद्यापही पीक जो अग्रिम पीक विमा आहे यामध्ये सोयाबीन असेल, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्यासाठी पिकासाठी अग्रिम हा मंजूर करण्यात आलेला होता, तर जी रक्कम आहे ती अद्यापही जमा करण्यात आलेली नाही. आणि यामध्ये सर्वाधिक जास्त जे शेतकरी राहिले तर कोणत्या जिल्ह्याचे शेतकरी राहिलेले आहेत आणि कोणत्या कंपनीने आतापर्यंत किती रक्कम वितरित केलेली याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. फक्त मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर जाणून घेऊया आजच्या आपल्या या महा अपडेटमध्ये, कारण 14 लाख शेतकऱ्यांचे 500 कोटी रुपये कधी देणार आणि सरकारचा आदेश डावलला, अग्रिमपासून शेतकरी वंचित, तर सर्वाधिक शेतकरी कोणत्या जिल्ह्याचे, तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता 14 लाख शेतकऱ्यांचे 500 कोटी रुपये कधी देणार, सरकारचा आदेश डावलला, अग्नी आणि अग्रिमपासून शेतकरी वंचित. तर सर्वाधिक शेतकरी कोणत्या जिल्ह्यात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये नांदेड जिल्ह्याचे सर्वाधिक जास्त शेतकरी अग्रिमपासून वंचित आहेत. वंचित शेतकऱ्यामध्ये सर्वाधिक 7,15,266 शेतकरी नांदेड जिल्ह्यातील आहेत. युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीकडून 255 कोटी 36 लाख रुपयाची अग्रिम रक्कम दिलेली नाही, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,19,414 शेतकऱ्यांना चोलामंडलम कंपनीकडून 84 कोटी 67 लाख एवढी रक्कम बाकी आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेतून राज्यात 24 जिल्ह्यामधील 50 लाख शेतकऱ्यांना 2206 कोटी रुपयांची अग्रिम नुकसान भरपाई जाहीर केली. ही रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल असे आदेश विमा कंपन्यांना दिले होते. मात्र दिवाळीनंतर महिना लोटला तरी अद्यापही 13,86,983 शेतकरी 500 कोटीच्या अग्रिमपासून वंचित आहेत. यावरून विमा कंपन्यांनी सरकारच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचे स्पष्ट होत आहे. योजनेतील तरतुदीनुसार पावसाचा 21 दिवसापेक्षा जास्त खंड व उत्पादनात 50%पेक्षा जास्त घट आल्यास नुकसान भरपाई मिळते. कंपन्यांकडून 18 डिसेंबरपर्यंत 37,07,000 484 शेतकऱ्यांना 1760 कोटीचे अग्रिम वितरित करण्यात आले. अद्याप 498 कोटी 99 लाखाचे अग्रिम वितरित झालेले नाही. तर मित्रांनो, 1000पेक्षाही कमी अग्रिम आहे. राज्यात 95,627 शेतकऱ्यांना 1000 रुपयापेक्षा कमी अग्रिम मिळाला. ही रक्कम 6 कोटी 52,53,000 आहे. यात सर्वाधिक 12,475 शेतकरी सोलापूर जिल्ह्याचे आहेत, तर जालना जिल्ह्यातील 11,085 शेतकरी आहेत. तर मित्रांनो, आधार संलग्न नसल्याने 68 कोटी रुपये लटकलेले आहेत. यामध्ये जर बघायचं झालं तर आधार दरम्यान आधार बँक क्रमांक खात्याशी जोडलेला नसल्याने 1,61,030 शेतकऱ्यांना 68 कोटी 71,63,000 अग्रिम वाटण्यात अडचणी आल्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने आधार क्रमांक बँक खात्याला जोडावा असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया असेच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.